काय बडबड करते मा तर मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, विषय असा झाला आहे की आम्हाला एक व्हिडिओ घ्यायचा आहे आणि व्हिडिओसाठी आम्हाला लागणार आहे शिळी चपाती. आणि शिळी चपातीसाठी आम्ही कमीत कमी अख्खी वस्ती हा हा काय परी हा बास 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 आपण तर शिळी चपाती लागणार आहे. लेकरं बोलूच देत नाही ते. आव थांब बाळा थांब, परी शांत बस. हा थांबा,
पप्पा
कसं करायचं सांगा आता.
चावी कुठं आहे?
पप्पा मित्र
शिळी चपाती व्हिडिओसाठी पाहिजे होती तर परीला आम्ही इथं एक दही घर आहे ते सगळ्यांच्या घरी पाठवलं, कोणाच्या घरी चपाती भेटला का नाही परी?
मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहे मंदिरात.
कुठं?
मंदिरात.
मंदिरात. येड मंदिरात तुला म्हणा बी आहे ना.
मंदिरात.
तर आता शिळी चपाती आणायला आम्ही किती किलोमीटरवर चाललोय?
200.
5 किलोमीटरवर चाललोय शिळी चपाती आणायला. <laughs> चिव काय बोलू देत नाही बा. तर व्हिडिओसाठी काय आहे व्हिडिओ, आता तुम्हाला तर उत्सुकता वाढेल की शिळी चपातीचा काय विषय आहे. कॅमेरा पुढे धरल्यावर बोलत नाही ती, आणि मी एवढ्या वरी धरलाय. आता थांबा, धावतो थांबा. काय बडबड करते मा वा पडलं पडलं. नाही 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 नाही, चला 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 चला. काय झालं नाही, काय झालं नाही, काय झालं नाही, नाही नाही नाही. आणि कुठं जायचं, कुठं जायचं? लागलं नाही ना आपल्याला? आपण अशा रोज उड्या हाणतोय.
पप्पा, मम्मी मम्मी आणि चिऊ मंदिरात गेलते, तर मम्मी म्हणली चिऊ देवासमोर घेते आणि असं करते जीव द्या.
हा बरं चला,
चलो घुमने.
आपण चाललेलो आहे आज गणपतीला. आमच्या इथं गणपती अकोले म्हणून आहे, दर्शनाला चाललोय. आज चतुर्थी आहे ना. प्रगती वैतागली. हे माचीचा बॉक्स इथं गाडीतच राहिला होता आणि डबल दिला आतमध्ये ठेवू जायच्या टायमाला.
पप्पा मी काय
आ काय आहे? आ परीची चिवची बडबड लय असते, बोलूच देत नाही ती. चला बसा, पाऊस यायला लागला, चला. तर मंदिरात आलोय मस्त पैकी, पण विषय असा झाला की एवढा पाऊस झाला इकडं, हे बघा.
झालं. आमच्या इकडे टिंबरच नाही.
आणि पलीकडे आपल्याकडे टिपका पण नाही. <laughs> इकडे सगळी दुकानं बिकानं आहे, इकडे पूर्ण हे झालंय, उद्ध्वस्त झालंय, सगळा राडा झाला. आव तू काय नाही,
आता इथं असतं तर चांगलं 200 रुपयाला हे झालं.
सगळा पावसाने राडाच केला. आ काय का तर चला आता आपण चाललोय एक जणाच्या घरी. इथं पूर्ण राडा झालाय, नुकसान बी झालं काय लोकांचं. आ बोल बरं तू एकदाच मिटव तुझं काय आहे ते, बोल बरं, बोल काय काय म्हणती?
बाबा बोला.
उठ की, पडायचंय का गाडीवरनं खाली? हा दोघी बी झोपल्या त्या. उठा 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 उठा, उठायच नाही का? हा उतर की खाली, उतर किती किला बघ ग.
ए पोरी लहान बघ दीदी आली, सायली बहीण मोठी दीदी.
दीदी आली, सायली दीदी आली, उतरा.
तो बघ की तो बघ की मावा.
चलो चलो चलो, तू झोप इथं. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर मित्रांनो, आम्ही ज्यांच्या घरी गेलो तिथं घरी गेल्यानंतर एक विषय असा घडला की मला माझ्या एका भाच्याचा फोन आला आणि की भाचीच्या मुलीची मुलगी जी आहे ती सोलापूर स्टँडवर एका महिलेने हे केलं होतं, म्हणजे चॉकलेट जाऊन लंपास केली ती. तर त्या महिलेचा CCTVमध्ये दिसली ती सोलापूरच्या स्टँडवरनं, तर ती इकडं पंढरपूरच्या गाडीत बसली होती. पहिल्यांदा मोहोळमध्ये उतरली, परत मोहोळमधनं उतरून परत ती मोडलीमध्ये उतरली आणि शिवपार्वती कार्यालयामध्ये त्या पोरीला सोडलं त्यांनी. मग मी इकडं फोटो टाकला, बऱ्याचशा लोकांनी फेसबुकला दन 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 शेअर केला आणि शिवपार्वती कार्यालयामध्ये काही माणसं होती त्यांनी बी ती फोटो बघितला आणि लगेच कॉल झाला आणि लगेच मुलगी गावली. बरं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपापले लेकरं जरा सांभाळा, गर्दी असो कुठे काही असो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेकरं. कोण फोनवर बोलत असेल ना तर एवढं महत्त्वाचं हे करत जाऊ नका, मोबाईलवर बोलणं बिलणं. माझं तर एवढं लक्ष असतं लेकरांवर, बाहेर गेलो की सारखं इकडं तिकडं पळतात ना, लेकरांचं कसं काय सांगता येत नाही, पण लेकरांवर लक्ष ठेवा. सुदैवानं माझ्या भाचीची मुलगी सापडली. जर ती बाई हुशार जर असती का तर नसती घावली, थोडीशी जरा मेंटल होती त्याच्यामुळे ती घावली. आणि बाई घावली नाही, मुलगी घावली. शिव पार्वती कार्यालयामध्ये तिनं सोडून गेली, तिनं सोडून गेली, भेटली नाही. CC footage दिसले पण तिचा चेहरा त्या CC फुटेजमध्ये व्यवस्थित दिसला नाही, मुलगी दिसत होती ड्रेसमुळं. तर लेकरं आपली सांभाळा. आणि व्हिडिओ म्हणजे फोटो पोस्ट केला मी की हरवली, हरवली नाही सॉरी, पळून घेऊन गेले. आणि व्हिडिओ बनवत होतो की स्क्रीनवर जी मुलगी आहे ती माझे भाचीचे मुलगी आहे. तेवढ्यात भाच्याचाच फोन आला की सापडली म्हणून. तर असा काल एक घटना घडली. खरंच लहान लेकरांवर लक्ष ठेवा. माझं तर कालपासून मी सारखं लक्ष देतो, खेळायला गेलं तर मी म्हणतो असतो प्रगतीला जा तिच्या मागं. तर आज आपलं फायनली बघताय तुम्ही पाठीमागं कामगार आलेत आज, अकलूजवरनं आलेले आहेत भरायसाठी. वरचे भीम जे असतात का PCCचे खालचे, म्हणजे दोन टाईपचे भीम असतात, एक खाली आणि एक वरती. आउटर झाला, आता आतले भीम वरती आहेत. तर आता उद्या आपण नेक्स्ट व्हिडिओ येईल बघा.
पूर्ण असं लेवल करायचे आपल्याला आणि लेवल केल्यावर मग PCC. तर असं सांगायचं म्हणजे लेकरांवर लक्ष ठेवा, दुसरं काही नाही. सारखं सारखं मी व्हिडिओमध्ये तेच बोलतोय की लेकरांवर लक्ष ठेवण्यासाठीच सांगतोय तुम्हाला. का तर ज्याचं जातं त्यालाच कळतं. आपण हाताच्या फोडासारखं लेकरांना जपतो आणि जर ती लेकरं अशी कोणी जर गपचूप नेली तर कसं वाटेल. त्याच्यामुळं काळजी घेत चला लेकरांची. आणि आम्ही तर बाबा परिवार लक्ष लय ठेवतो. आता खेळायचं चालले तरी माझं महाग लक्ष महाग प्रगतीला पाठवत असतोय. तर फायनली आपलं लवकरच बांधकाम म्हणून PCC उचतर लय टेन्शन असतंय बघा. लय म्हणजे लय वैतागच आलाय. <laughs> सारखं असं थांबावं लागतंय तिथं आणि काही ना काही मागितलेलं असतंय, काही ना काही हे केलेलं असतंय. एकदा परत बांधकाम वरी चालू झालं की झाला विषय संपला. 2 टाईम चहा ते देऊन संपलं, काय परत जास्त काम नसतंय. आम्हाला हॉटेल रेल स्टारला जेवायला किती दिवस झालं बोलवलं. आमचे मित्र विनायक भानोसे यांनी हॉटेल चालू केलं आहे. कोणी गेलं नसेल तर एक वेळेस जाऊन चव बघा मटणाचं कसं आहे. आता आम्ही गेलो तर सांगतो, त्या दिवशी आम्ही उद्घाटनाला गेलो त्या दिवशी काय जेवण केलं नव्हतं, पण आता आहे आम्ही ही PCC झाली की आम्ही जेवायला चाललेलो आहे आणि मग तुम्हाला आम्ही क्वालिटी सांगेन. जर तुम्ही कधी त्या रोडनं गेले तर अवश्य हॉटेलला भेट द्या, अवश्य त्या हॉटेलवर उतरा आणि क्वालिटी चेक करा. जर तुम्हाला आवडली तर मग तर काय तुम्ही नेहमी तिथंच उतरणार, त्याचा विषयच नाही. का तर माणसाला एकदा क्वालिटी आवडली की माणूस परत दुसरीकडे कुठं जात नाही. क्वालिटीमध्ये दम पाहिजे तर माणूस हुडकत हुडकत येतो आणि क्वालिटीमध्ये दम नसेल का नाही तर माणूस एकदा जातो, जेवतो आणि परत फिरकत पण नाही. त्यामुळं कुठल्याही कामामध्ये क्वालिटी महत्त्वाची आहे. क्वालिटी असेल तरच माणूस आणि धंदा पण चालतो. तर चला फायनली ब्लॉग संपलेला आहे. असं साथ राहू द्या, शेवटपर्यंत प्रेम राहू द्या. आपला बंगला जे होतोय ते फक्त यूट्यूबच्या आशीर्वादानं आणि यूट्यूबच्या फॅमिलीमुळं आणि परीमुळं. Thank you so much YouTube family. Bye bye.